नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जीवामुळे नंदिनी दुखावलेली असते आणि आता तो खूप प्रकार करत असतो की नंदिनीने त्याला माफ करावं, परंतु नंदिनी मात्र काही ऐकायला तयार नसते. त्यामुळे जीवालाही आता टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र पार्थ खूप खुश असतो की आता काव्या त्याच्याबरोबर येणार, परंतु काव्याने मात्र नकार दिलेला असतो. त्यामुळे त्याला काव्याचं वागणंही काही समजतच नसतं की काव्या असं का वागते आहे. त्यामुळे आता तो पुढे म्हणतो की बऱ्याच दिवसामुळे मी तुमच्यामुळे बाईक चालवतो आहे. तर ती म्हणू लागते कॅन्सल आहे. तर पुढे ती म्हणते नाही, बाईकवरनं घेणं जाणं वगैरे आहे ना ते कॅन्सल, तुम्हाला जसं जायचं आहे तुम्ही जा, मी जाते. तर तेव्हा मात्र पार्थ म्हणतो अहो असं कसं, मी तुम्हाला सोडतो ना जिकडं जायचं आहे त्याचे, चांगलं स्पीडमध्ये सोडतो तुम्हाला. तर काव्या म्हणते नाही नाही, पण मी दुसरीकडे जाते. पार्थ म्हणतो पण तुम्हाला जिथं जायचं तिथे मी सोडतो ना, चला, एकदम स्पीडमध्ये सोडतो, काळजी करू नका. तर लगेचच काव्या म्हणते नाही नाही, ॲक्च्युली मला एका मैत्रिणीला पण पिक करायचं आहे. तर लगेचच आता पुढे म्हणतो की तुमच्या मैत्रिणीपर्यंत मी तुम्हाला ड्रॉप करतो, नंतर तुम्हाला जसं जायचं तसं जा. तुम्हाला विश्वास नसेल ना तर माझ्या बाईकचा स्पीड जीवाला विचारा, तो बराच वेळा बसला आहे माझ्या पाठीमागे. आणि त्यानंतरही काव्या पुढे निघून जाते. तेव्हा मात्र तो काव्या काव्या आवाज देतो, कशा आहे या, यांच्यासाठी मी बाईक वॉश करून गेली आणि या निघून गेल्या, काही कळतच नाही मला. मी एवढा मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि या काही रिस्पॉन्सच देत आहेत नाहीये. जाऊ दे पार्थ, आपण ठरवलं आहे ना तर आपण आपले प्रयत्न करत राहायचे, असं तो म्हणतच असतो. तेवढा तिथे रम्या तयार होऊन येते. उद्या माझ्यासोबत नक्की येतील त्या, असा तो विचार करत असतो. इतक्यात रम्या तिथे येते आणि त्याला म्हणू लागते, पार्थ ऑफिसला चालला आहे का? तर तो होकार देतो, परंतु तिच्याशी पुढे काही न बोलता तिथून निघून जात असतो. तर पुढे रम्या म्हणते मला त्या साईडला जायचं आहे, जरा ड्रॉप करशील का प्लीज? तर पुढे ती सतत म्हणत असते की प्लीज प्लीज ड्रॉप कर ना मला जाताना. तर मात्र आता पार्थ तयार होतो आणि त्यानंतर मात्र तो पुढे निघून जातो. इकडे रम्या मात्र खूपच खुश होते, कारण तिला पार्थ बरोबर जायचं असतं. दुसरीकडे जीवा मात्र विचारच करत असतो आणि त्याला सगळं आठवत असतं की नंदिनी पोलिसांसमोर काय काय बोलत होते, त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते खरंच. तर तेव्हा पोलीस म्हणत असतात की नशीबवान आहे, तुला एवढी चांगली बायको भेटली आहे आणि तू असं वागतोस का? तर तेवढ्यात आता नंदिनी तिथे रूममध्ये येते आणि नंदिनी त्याच्याशी बोलत नसते, हे मात्र तो बघत असतो. दुसरीकडे मात्र आता तो विचारतच असतो. इतक्यात तो पुन्हा नंदिनीशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. मी तुम्हाला सोडू का, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
मी तुला ड्रॉप करायला येतो आहे. परंतु नंदिनी त्याला काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे ती तयार होते. पुढे तो म्हणतो की ऐकून घे माझं, खरंच सॉरी, मी सोडतो ना तुला, मी यापुढे खरंच असं काहीच वागणार नाही, तर खरंच सांगतो आहे मी. पुन्हा पुन्हा तो तेच बोलतो. तेव्हा नंदिनी निघून जाते. तो तो तिचा रस्ता अडवतो, ऐकून घे प्लीज आणि खरंच सॉरी. आणि पुन्हा तिची माफी मागू लागतो. खरंच मी तुला प्रॉमिस करतो की मी यापुढे असं अजिबात नाही वागणार, यापुढे दारू नाही पिणार. नंदिनी म्हणते नाही पिणार का खरंच? तुमच्या लेखी नाही या शब्दाला काही अर्थ तरी आहे का, असं ती जीवाला विचारते. त्यामुळे आता जीवा मान खाली घालतो. मागच्या वेळी पण तुम्ही मला हेच म्हणाला होतात, यापुढे मी दारू पिऊन येणार नाही असं म्हणाला होतात, पण प्यायलाच ना तुम्ही दारू, असं आता ती पुन्हा जीवाकडे बघून बोलते. मी स्वतः आता ठरवलं आहे, मला पण या गोष्टीचा खूप त्रास होतो आहे आता. मागच्या वेळी मी काढा आणला होता आणि दारू आहे अशी मश्करी केली होती, पण आता मला कळायला लागलं आहे की माझीच मश्करी व्हायला लागली आहे आता, तर मी काय बोलणार ना पुढे, कारण आता ती फारच रडत असते आणि दुखावलेली पण असते. त्यामुळे आता मी पण जाणार आणि दारू पिऊन येणार. तर पुढे जीवा म्हणतो ऐक ना, खरंच मी सॉरी म्हणतो आहे ना तुला, मला तर हे पण आठवत नाहीये की काल दारूच्या नशेत मी काय बोललो वगैरे का. तर तेव्हा मात्र आता नंदिनी त्याच्याकडे बघू लागते. तर जीवा म्हणतो म्हणजे मी काही वेगळं काही असं काही बोललो वगैरे नाही ना. तर तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते पुढे म्हणायचं काय तुम्हाला, असं काही आहे का ज्यामुळे मी हर्ट होईल? तुम्हीच मला सांगा, असं काही सांगायचं आहे का? तुम्ही असं काय बोलला ज्याची तुम्हाला भीती वाटते आहे, असं आता उलट नंदिनीच त्याला विचारते. त्यामुळे जीवा अजून प्रॉब्लेममध्ये येते. पुढे मात्र आता ती म्हणते तुम्हाला जे काही सांगायचं असेल ना ते तुम्ही मला स्पष्ट सांगू शकता, मला खरंच कळत नाहीये, तुम्हाला नक्की दारू पिण्याचं गिल्ट आहे की माझ्यापासून काही लपवताय या गोष्टीचं गिल्ट आहे तुम्हाला, की म्हणून तुम्हाला या गोष्टीची भीती वाटते आहे, मलाच आता कळत नाहीये, असं काही आहे का, असे अनेक ती प्रश्न आता विचारते. मला हेच कळत नाहीये, आपण काय बोललो हे आपल्याला लक्षात सुद्धा राहत नाहीये, एवढी दारू कशाला आपण प्यायची. हे बघा, तुम्हाला जे काही बोलायचं होतं स्पष्ट आहे ते तुम्ही मला सांगू शकता. आता तुम्ही पण शुद्धीत आहे आणि मी पण शुद्धीत आहे, त्यामुळे तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही सांगू शकता. काही सांगायचं आहे का तुम्हाला मला, असं ती पुन्हा प्रश्न विचारते. कशाबद्दल बोलायचं आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल का, माझ्याबद्दल का, असे प्रश्न ती विचारते, की आपल्या लग्नाबद्दल. तर तेव्हा मात्र जीवा काहीच उत्तर देत नाही. तर पुढे मात्र नंदिनी म्हणते का अजून कोणाबद्दल काही बोलायचं आहे तुम्हाला. त्यामुळे आता पुन्हा जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघतो. तर आता जीवाला काय उत्तर द्यावं हे समजतच नसतं, परंतु नंदिनीला मात्र आता त्याच्यावर शंका येत असते की तो नक्की काय लपवतो आहे आपल्यापासनं, आणि ती आता पुन्हा पुन्हा त्याला प्रश्न विचारू लागते. इकडे जीवा मात्र आता विचारात पडलेला असतो की उत्तर तरी काय द्यावं म्हणून तो विचारतच करत असतो, परंतु नंदिनीला मात्र अनेक प्रश्न पडतात.
पुढे लगेचच जीवा म्हणतो, तू कुठचा विषय कुठे घेऊन चालले आहे? हे बघ, मला फक्त इतकंच सांगायचं होतं की मी काही असं चुकून काही बोललो नाही ना, वाईट वाटेल वगैरे असं. तर पुढे नंदिनी म्हणते, गोष्टी मनाला लावून घेतच नाही मी इतक्या, पण खरंच पण तुम्ही आता मला खरंच दुखावलं काल रात्रीपासून या क्षणापर्यंत. आणि असं म्हणत हे सगळं माझ्यामुळं होतं आहे का असं मला जाणवतं आहे. तर त्यामुळे आता इकडे ती स्वतःला दोष देते. माझा त्रास तर नाही होते ना तुम्हाला? इतकी वाईट आहे का मी? असं मात्र आता ती प्रश्न जीवाला विचारत असते. त्यामुळे आता तर नंदिनी म्हणते की असं काय दुःख आहे की तुम्हाला माझ्याशी बोलता येत नाहीये, पण दारूच्या ग्लासमध्ये बुडवत आहे तुम्हाला, अडकलात तर नाही ना तुम्ही माझ्याशी लग्न करून? असे ती अनेक प्रश्न त्याला विचारते. जर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचंच नव्हतं तर लग्न तरी का केलं तुम्ही माझ्याशी? असे प्रश्न ती त्याला विचारते. मी खरंच आता विचार करून करून दमले आहे. रात्रभर डोळ्याला डोळा नाहीये माझ्या. मनस्ताप होतोय, खूप मनस्ताप होतोय, खूप त्रास होतो आहे मला, खरंच कळत नाहीये. तर पुढे मात्र आता जीवा पुन्हा तिला अडवतो आणि सॉरी म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, सॉरी काय, कशासाठी? तुम्ही चुकलात असं वाटतं आहे का तुम्हाला खरंच? जर तुम्हाला हे वाटतच नाहीये तर त्या सॉरीचा काय उपयोग आहे? नाही ना, बरोबर ना, तुम्ही नाही ना चुकलायत ना, याची खात्री वाटते ना तुम्हाला? तुमचं काहीतरी चुकलं आहे हे ज्या दिवशी तुम्हाला वाटेल ना त्यावेळेला तुम्ही मला सॉरी म्हणा. आणि असं म्हटल्यावर मात्र आता जीवाला नंदिनी खूप हर्ट झाली आहे हे लक्षात येतं. पुढे नंदिनी म्हणते, मनापासून म्हणा. त्यामुळे मात्र आता नंदिनी पुन्हा निघून जात असते. तर तेव्हा मात्र आता जीवा पुन्हा अडवतो. तर ती म्हणते की मला नाही बोलायचंय तुमच्याशी, खरंच नाही बोलायचंय, मला खरंच कळत नाहीये की मी काय करू, असं काय करू की तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटतील आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील आणि खरंच खूप टेन्शन आलं आहे, असं मात्र आता ती जीवाला बोलते. त्यानंतर मात्र आता ती निघून जाते. इकडे आता जीवालाही फार काळजी वाटू लागते की खरंच आपण नंदिनीला फारच दुखावलेलं आहे, त्यामुळे तो विचारात पडतो. दुसरीकडे काव्या मात्र कॉलेजमध्ये पोहोचलेली असते. तिच्या मैत्रिणी तिथे येतात आणि तिला विचारतात, काय हो मोहिते मॅडम आहात कुठे तुम्ही? अगं मोहिते मॅडम काय, आता देशमुख मॅडम बोल. तर लगेच मैत्रिणी म्हणतात, सॉरी सॉरी काव्या देशमुख नाही का आता तुम्ही? आणि असं म्हणून आता मैत्रिणी सगळ्या तिला चिडवू लागतात. इकडे काव्या मात्र वेगळ्याच विचारात असते, परंतु मैत्रिणी मात्र तिला सतत चिडवतच असतात. आणि आता सगळ्याजणी तिची गंमत करत असतात की आता यांना मोहिते मॅडम नाही, आता ह्यांना देशमुख मॅडम म्हटलं पाहिजे, असं म्हणून आता तिची सगळी मैत्रिणी चेष्टा करत असतात. इकडे काव्या मात्र तिच्याच विचारामध्ये असते की घरामध्ये जे काही चाललं आहे त्या विचारामध्ये ती गुंतलेली असते, परंतु मैत्रिणींचं त्यावर काही लक्ष नसतं, त्यामुळे त्या चिडवत असतात.
आणि हिच्या नवऱ्याचं नाव काय? पार्थ देशमुख, असं एकमेकांना बोलते. तर लगेच पुढे ती म्हणते, तुला कोण कोणी मध्ये बोलायला लावलं? तिचं लग्न झालंय ना, तिला घेऊ दे ना नाव. तर पुढे मैत्रिणी म्हणते, अगदी नाव घेतलंच पाहिजे बरं का, प्रॉपर उखाणा वगैरे. तर काव्या म्हणते, वेगळी झाली का काही एक आहे? तर आता लगेचच मैत्रिणी म्हणतात की अगं असं सोपं असतं बघ यमक वगैरे जुळवायचं. तर एकमेकींना मैत्रीण म्हणते, म्हणजे जसं कसं, आणि एक मैत्रीण तिला नाव घेऊन सांगते कसं नाव घ्यायचं आणि तिच्या नवऱ्याचं नाव काय गं? तर पुन्हा ती म्हणते पार्थ नावांचं नाव घेते देशमुखांची सून, असं म्हणून मुद्दामून तिला चिडवतात. तर लगेचच काव्या चिडते आणि गप्प बसा गं तुम्ही. तर पुढे मैत्रिणी म्हणतात की खरंच तेच चाललं आहे हिच्या चेहऱ्यावर बरं का लग्नाचं. आणि टिकली काय, मंगळसूत्र काय, सगळं छानच आहे बरं का काव्या. ए डिझाईन बघू ग मंगळसूत्राची. पण हिने आत का लपवलं आहे मंगळसूत्र? तिचा नवरा ना खूप हँडसम आहे ना, म्हणून तिने तिने त्याला आणि मंगळसूत्राला लपून ठेवलेलं आहे. ए बघू बघू मंगळसूत्र बघू, असं म्हणून तिचं मंगळसूत्र काढून बघतात. तर तेव्हा मात्र काय करताय असं बोलतात. तर पुढे मैत्रीण म्हणते, किती मस्त डिझाईन आहे ग. तर पुढे हिरव्या बांगड्या वगैरे नाही घालत का? तर पुढे ती म्हणते कंपल्सरी नाही का? तर ती म्हणते पार्थ रावांनी सांगितलं असेल बांगड्या काढून ठेव, आवाज होतो ना. तर पुढे त्या म्हणतात की गप्प बसा प्लीज. इकडे काव्याही खूप चिडते आणि आता त्या मैत्रिणी सगळ्या तिथून निघून जातात. पुढे आता काव्या मात्र फोन लावण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यानंतर मात्र आता फोनवर बोलत असते. आणि त्यानंतर मात्र आता पुढे ती तिच्या मैत्रिणीला बोलते की तुझा मामे भाऊ डिवोर्स लॉयर आहे ना, मला त्याचा नंबर देशील का जरा, असं म्हणून ती मैत्रिणीला विचारते. इतक्यात किचनमध्ये जीवा येतो आणि मानिनी त्याला किचनमध्ये बघते आणि डोळ्याने इशारा करते की काय पाहिजे आहे. तेव्हा आता जीवा मात्र पाणी घेतो आणि ते बघून मात्र मानिनीच्या लक्षात येत असतं. इकडे आता जीवा हळूहळू पाणी पितो आणि मानिनीकडे बघतच असतो. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते, तुला भूक लागली आहे का? जेवायला अजून वेळ आहे बरं का. तुला ब्रेड बटर वगैरे देऊ का? एक काम करते, तुला कचोरी आहे तिथे, ती घे. तर जीवा म्हणते, नाही नाही, मला भूक नाही लागली. तर मानिनी म्हणते, हो का, मग तुला नवीन निळा शर्ट वगैरे हवा आहे का? तो इस्त्रीवाल्याला दिला आहे. तरी नको आहे का? शर्ट वगैरे पण नको आहे का? मग काय कसं काय इथे येणं केलं आपण? तर जीवा म्हणतो, असं का बोलते आहे? तर गेल्या काही दिवसात तू जेवणापुरताच बाहेर होतो, जेवतोस आणि आपापल्या रूममध्ये निघून जातो म्हणून म्हणलं. तर जीवा म्हणतो, खरंच आई सॉरी, काय गेल्या काही दिवसापासून मी वागतो आहे त्याबद्दल. तर मानिनी म्हणते, मला सॉरी म्हणायची काही गरज नाहीये. पुढे म्हणते, बोल तुला काय बोलायचं आहे? ज्या अर्थी तू इथे घुटमळतो आहे त्या अर्थी तुला काहीतरी बोलायचं आहे, बोल बोल काय बोलायचंय बोल.
असं मानिनी त्याला म्हणते. तेव्हा जीवा म्हणतो, हा ॲक्च्युली मला फक्त एवढंच विचारायचं होतं तुला की, आणि हळूहळू बोलतो, बाबांचं आणि तुझं कधी कधी भांडण होत असेल ना ग, छोट्या छोट्या कारणावरनं? हो. तर मानिनी म्हणते, हो हो होतं ना. तर मग तू बोलत नसेलच ना बाबांशी? तर पुढे मात्र तो अनेक प्रश्न विचारतो तेव्हा मानिनीला हसू येतं आणि मानिनी म्हणते, हे बघ, सुखी संसाराचे काही नियम असतात, माहिती आहे का तुला? तर लगेचच आता पुढे तो म्हणतो की जसे की कोणते? तर मानिनी सांगू लागते की बॉस is always right म्हणजे बाबा. तर लगेचच पुढे मानिनी म्हणते बायको, घरात बायको कोण? बायको. तर पुढे जीवा म्हणते बॉस म्हणजे बायको. तर पुढे जीवा म्हणतो बायको नेहमीच बरोबर असते. तर पुढे ती म्हणते बरोबर, चूक कोणाची असली ना तरी माफी ही नवऱ्यानेच मागायची असते. तर आता जीवा मात्र विचारात पडतो. पुढे तो विचारतो की चूक जर नवऱ्याचीच असेल तर मग? तर तेव्हा मानिनी हसून म्हणते, तर मग ना मला तर वाटतं सगळं आहे ना तूच विचार करायला हवं. तर ती म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? आणि आता आईच्या बोलण्याचा हेतू मात्र त्याला कळत नसतो. आईने सांगितलेलं असतं घरामध्ये ऑलवेज राईट म्हणजे ही बायकोच असते, चूक कोणाची असो पण माफी मात्र नवऱ्यानेच मागायला हवी. या गोष्टीचा अंदाज तर त्याला येतो, पण पुढचं वाक्य आई काय बोलते आहे हे मात्र त्याच्या लक्षात येत नाही. म्हणून तो पुन्हा आईला विचारतो, आई तुला म्हणायचंय तरी काय? तर तेव्हा मानिनी आता त्याला सांगते, हे बघ मला काय वाटतं माहिती का, तुझे बाबा ना सारखे चुका करतात आणि सॉरी म्हणायचेत, मग सारखेच बोलायचे सॉरी त्यांनी म्हणायलाच हवं, पण सारखं कॅज्युअली सॉरी म्हणायचे म्हणजे चूक करायचं आणि सॉरी म्हणायची, चूक करायचं आणि सॉरी म्हणायचं, याला काय अर्थ आहे रे तू मला सांग. मग मी काय केलं, एक दिवस त्यांच्या पांढऱ्या शुभ्र मळमळीच्या कुर्त्यावर हळदीचा डाग पाडला मुद्दामून. तर लगेचच आता जीवा म्हणाला सॉरी नाही म्हणाली का तू? तर लगेच ती म्हणते सॉरी नाही म्हणाले तू? तर लगेचच पुढे आता बाबा काय म्हणाले, या तुझ्या सॉरीने हळदीचा डाग जाणार आहे का? पण ते तर मला माहिती होतं ना. मग मी काय केलं, हळूहळू प्रत्येक धुण्यातला तो तो डाग कसा फिका फिका होत चालला आहे हे मी बाबांना दाखवत गेले. मग एक दिवस बाबाच मला म्हणाले, बघ तो तुझा डाग हळूहळू फिका होत चाललाय पण जात नाहीये बघ, ना तुझ्या सॉरीने ना तुझ्या धुण्याच्या प्रयत्नाने. काही काही चुका अशा असतात ना जीवा, त्याचे डाग आहे ना फिके होतात पण जात काही नाही बघ. आणि मात्र आता पुढे मानिनी म्हणते की असे डाग पडणाऱ्या चुका आपण करायच्याच नसतात, आपण काळजी घ्यायची असते आणि मनापासून सॉरी म्हणायचं असतं. आणि जीवाच्या लक्षात येतं की आता आपण दारू पिण्याची चूक ही करायलाच नाही पाहिजे. तर तेव्हा मानिनी म्हणते, ज्या अर्थी तू मला हे सगळं विचारतो आहे तर काही झालं आहे का तुझ्यात आणि नंदिनीमध्ये, असं ती हळूच विचारते. तेव्हा जीवा म्हणते असंच आपलं सहज काही नाही. तर ती म्हणते हां म्हणजे मी सहजच विचारते, तू सांगू शकतो ना मला. तर तेव्हा तू नसेल सांगायचं तर नाही सांगू शकत मला. तर जीवा कन्फ्यूज होतो परत, नक्की हिला सांगायचंय की नाही. तर पुढे मात्र आता सॉरी म्हणत राहा. आणि तर पुढे तो म्हणतो कधीपर्यंत, तर ती म्हणते की जोपर्यंत ती माफ करत नाही तोपर्यंत. तर तेव्हा पुढे लगेचच मानिनी म्हणते फक्त सॉरी नाही म्हणायचं, काहीतरी करायचं स्पेशल असं. तर लगेचच फक्त शब्दातून नाही, तुझ्या वागण्यातून वगैरे पण कळलं पाहिजे, सगळं काही नीट होईल असं मात्र ती त्याला समजावत असते. तेव्हा आता तो आईला मिठी मारतो आणि खुश होतो. दुसरीकडे आता मानिनीच्याही लक्षात येतं आणि त्यानंतर मात्र आता पाण्याचा ग्लास तो जागेवर ठेवत असतो, परंतु मानिनी म्हणते जा जा तू, ऑल the best, मी ठेवते. आणि त्यानंतर आता तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता मानिनीच्या लक्षात येतो सगळा प्रकार की नक्कीच यांच्यामध्ये छोटं मोठं काहीतरी भांडण झालं आहे आणि ती खुश होते. संध्याकाळी मात्र आता इकडे नंदिनी धूप दिवा दाखवत असते, सगळ्या घरामध्ये दिवा लावत असते. त्यानंतर मात्र आता पार्थ तिथे येतो आणि खोकत खोकत येतो. इकडे मात्र रम्या thank you म्हणते, thank you, तू स्वतः मला ड्रॉप केलं आणि येताना स्वतः घेऊन पण आलास असं मुद्दामून नंदिनीकडे बघत म्हणते आणि खरंच thank you. आणि रम्या मात्र हे मुद्दामून करते आहे हे पार्थच्या लक्षात येतं. इकडे तो नंदिनीला नजर न देता तिथून निघून जातो. दुसरीकडे आता रम्या मात्र नंदिनीकडे बघतच असते आणि ती पुढे नंदिनीकडे जाते आणि त्यानंतर मात्र आता सगळं मनासारखं कसं मी करते आहे पार्थ बरोबर राहून हे मात्र ती नंदिनीला दाखवत असते. इकडे मात्र नंदिनीच्याही सगळा प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे मात्र ती हसतच तिथून निघून जाते आणि आता नंदिनीला मात्र रम्याचा प्रचंड राग येतो, परंतु ती मध्ये बोलणार तरी कसं या गोष्टीचा ती विचार करत असते. दुसरीकडे मानिनी विक्रांतला पाणी घेऊन येते आणि त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते की आज थोडं उशिरा बसूया का आपण. तर पुढे आता विक्रांत म्हणतो तू म्हणशील तेव्हा बसूया. तर पुढे तो म्हणतो की मी पण तेच म्हणतो आहे. तर ती म्हणते जेवायला बसण्याविषयी बोलतो आहे, मग मी कशाबद्दल बोलतो आहे असं म्हणून ते हसू लागतात. अगं जेवणाला काय मिळणार आहे ताटामध्ये? तर लगेचच आता ती सांगते काय काय केलं आहे सांगते मी. शंखभाजी, प्रॉन्स पुलाव आहे, जीवानी पार्थला बुर्जी आवडते म्हणून बुर्जी करणार आहे, मिथुन भाऊजींना आंबे करणार आहे म्हणून आमरस पण करणार आहे आणि खीर करायची हे मी आधीच ठरवलं होते आणि मी आज खुश आहे म्हणून. तर विक्रांत म्हणतो हो हो चेहऱ्यावर दिसतच आहे, काय काय खुशीचं कारण काय आहे. तर लगेचच आता पुढे म्हणते घोडी पाणी प्यायला लागले. तर आता ती म्हणते की घोडे कसले पाणी, कुठलं पाणी. तर लगेच आता तो म्हणतो काय कोडत बोलते आहे तू. तर ती म्हणते अहो तुम्हीच बोलला होता ना की अगं घोडे तू आणले आहे तिथपर्यंत आता पाणी प्यायचं की नाही, हे घोड्यांचं काम आहे की नाही. तर लगेच विक्रांत म्हणतो अरे बापरे, अच्छा अच्छा, म्हणजे आपले हे दोन घोडे वय, चांगले चांगले. तर पुढे ती म्हणते जीवा आणि नंदिनी काल रात्री बाहेर गेले होते डिनरला. तर पुढे मात्र आता पाणी तर पिणारच ना, असं मात्र ती म्हणू लागते. दुसरीकडे ती म्हणते की आज काही कमाल झाली. तर लगेचच मानिनी म्हणते नाही नाही तसं काय नाही. तर पुढे मग ती सांगू लागते आज काय झालं, जीवा माझ्याकडे आला होता आणि विचारत होता जर भांडण झालं तर सॉरी कोणी म्हणायचं असतं, असं तो माझ्याकडनं सल्ला घ्यायला आला होता. तर आता विक्रांत जोरजोरात टाळ्या वाजून उठतो. तर मानिनी म्हणते अहो तुम्ही एवढं काय टाळ्या वाजवताय आणि भांडण झालं तर तुम्ही असं हे करता आहे. तर विक्रांत म्हणतो नाही ग असं काही नाही, जिथं भांडण आहे तिथं प्रेम आहे, भांडणामध्ये कधीच असं काही आपण मनामध्ये धरायचंच नसतं, असं तो बोलत असतो. मस्त असं छान चाललंय बरं का त्यांचं, असं तो बोलत असतो. दुसरीकडे मात्र संसार जेवढा महत्त्वाचा आहे ना तितका या गोष्टी पण महत्त्वाच्या आहे. पुढे तो म्हणतो मी मी भेटून येतो आणि याच्या चर्चा करून येतो. तर मानिनी अडवते, नको नको, उगाच त्यांना ऑकवर्ड वाटेल आणि त्यांना असं वाटेल की मी उगाच तुम्हाला सांगितलं, आणि तसंही काय चूक आहे काय बरोबर आहे मी हे नीट त्याला समजावून सांगितलेलं आहे. पण लगेचच पुढे विक्रांत म्हणतो की काय चूक आहे बरोबर आहे हे काय, तर लगेचच आता बायका बरोबर आहे हेच सांगितलं असेल तू. तर लगेचच ती म्हणते आता बरोबर आहे जे आहे खरं ते सांगितलं. तर म्हणजे तो म्हणतो मग काय नवरेच चुकतात का? तर लगेच पुढे ती म्हणते की मी आहे तेच सांगितलं, ताबडतोब तेच सांगते मी, जा आणि नंदिनीला सॉरी म्हण. तर पुढे आता लगेचच ते म्हणते आता त्या दोघांवरनं आपण दोघं भांडायचं आहे का? तर लगेच आता विक्रम म्हणतो आपली भांडणाची सवय अजून काही गेलेली नाहीये, पण हे भारी झालंय बघ, जीवाचं आणि नंदिनीचं उत्तम चाललं आहे. तर लगेच आता पुढे मानिनी म्हणते काव्याने थोडंसं नमतं घेतलं ना तर काव्याने पाचचं पण छान जमणार. तर लगेचच विक्रांत म्हणतो तथास्तु, आणि सगळं छान होणार, सगळं मनासारखं होणार. तर पुढे आता तो म्हणतो खीरची टेस्ट कधी मिळणार? तर पुढे मानिनी म्हणते की आता करायची आहे अजून. तर आमरस म्हणतो तो आणि मग ती म्हणते थांबा गार करायला ठेवला आहे असं म्हणून निघून जाते. या बायका ना नुसत्या अशाच असतात, फक्त आशा लावून जातात माणसाला. आणि तो पाणी पितो. इकडे नंदिनी मात्र किचनमध्ये काम करत असते, पण तिचं पूर्ण लक्ष दरवाजाकडे असते. तिथे मात्र रम्या येते आणि ती मुद्दामूनच आता नंदिनीला त्रास द्यायचं बघत असते आणि ती मनात विचार करते हिचं लक्ष पूर्णपणे दरवाजाकडे का आहे असा विचार ती मनाशी करत असते. तेवढ्यात आता ती नंदिनीकडे जाते आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, काय ग कोणाची वाट बघते, कोणी येणार आहे का? पुढे मात्र आता काव्याला येताना बघून लगेचच नंदिनी तिला अडवते, काव्या थांब, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. तर लगेचच पुढे ती म्हणते मी फोडणी देते आणि आले मी. तर लगेचच पुढे रम्या म्हणते की तुझा हवं तर मी देते फोडणी.
पुढे ती म्हणते जाऊ दे मी देते आहे ना. तर काव्या म्हणते ती म्हणते ना मी देते आहे फोडणी तर देऊ दे तिला आणि तू चल. तर नंदिनी मात्र तिच्या हातात देते काम आणि ती तिथून निघून जाते. इकडे मात्र आता ती ओढतच काव्याला रूममध्ये घेऊन जाते, चल आतमध्ये चल. आणि इकडे रम्या मात्र आता कांद्याचा बाउल हातात घेऊन विचार करते, आता भाजीसारखी तुमच्या संसारात पण मस्त फोडणी घालते की नाही मी बघा, असं म्हणून आता ती किचनमध्ये काम करू लागते. त्यानंतर मात्र आता रम्या किचनमध्ये काम करत असते आणि मनात विचारच करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की पार्थ नवरा आहे तुझा आणि आपल्या नवऱ्यावर सहजासहजी असं कोणा हक्क कसा गाजवून देते. इतक्यात पार्थ बाहेर जात असतो तेव्हा इकडे काव्य म्हणते की तुम्ही आजपासून इथंच झोपा. तर लगेचच पार्थ हसून म्हणतो काय माझ्या कानात काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर लगेचच पुढे ती म्हणते व्यवस्थित ऐकलं आहे तुम्ही, आजपासून इथेच झोपा तुम्ही. तर पुढे मात्र आता इकडे जीवाच्या रूममध्ये आल्यावर मात्र जीवाने सॉरी लिहिलेलं असतं ते बघून मात्र आता नंदिनी त्याच्याकडे बघते. तर मात्र जीवा म्हणतो मला कोणीतरी सांगितलेलं आहे की बॉस is always right आणि संसारामध्ये बॉस म्हणजे बायकोच असते ना, म्हणजे तू ऑलवेज राईट असणार आहे. हे ऐकून मात्र आता नंदिनी पुन्हा त्याच्याकडे रागाने बघत असते. त्यामुळे आता इकडे त्याचे प्रयत्न सुरूच असतात. तो सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करतो आणि आता पार्थ मात्र खुश असतो, कारण काव्याने मात्र त्याला आपल्यासोबत बेडवर झोपण्याची परवानगी दिलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.